नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 2377 क्विंटलची, कमीत कमी दर 7789 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7789 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 2705 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7738 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7350 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 2277 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 4400 क्विंटलची, कमीत कमी दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 3395 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक 718 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7879 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7898 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस AKA 8401 मध्यम स्टेपल, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 8028 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 long staple, आवक 864 क्विंटलची, कमीत कमी दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7375 रुपये क्विंटल.
जालना कापूस हायब्रिड आवक 1647 क्विंटलची, कमीत कमी दर 7690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8002 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 1523 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक 3436 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7994 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक 5284 क्विंटलची, कमीत कमी दर 7979 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8056 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1581 क्विंटलची, कमीत कमी दर 7675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7745 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1605 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 668 क्विंटलची, कमीत कमी दर 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 6470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6870 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1130 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7700 रुपये क्विंटल. सिंधी कापूस मध्यम स्टेपल आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. तरी होते 18 डिसेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.